हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा किती वाजलेले आहेत. आत्ता माझं काम फिनिश झालेलं आहे. पाहू शकतात सव्वा एक झालेले आहेत. आत्ता माझं काम फिनिश झालेलं आहे. एक कुंडी आणलेली आहे बाहेर. नाही का फुलं ठेवतच नाहीत मुलं वर टेरेसवर ठेवल्यापासून नाही का लहान मुलं वगैरे म्हणजे वाटोळं करायला लागले झाडांचं, त्याच्यामुळं मग वरच खाली चालल्या कुंड्या. मम्मी की रोटी गोल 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 गोल, नीट डान्स कर. मम्मी की रोटी गोल गोल, पापा का पैसा गोल गोल, मैं भी गोल तुम भी गोल, सारी दुनिया गोल गोल.
इथं आम्हाला काहीतरी गोड खायची क्रेविंग झाली म्हणून आम्ही काय केलेलं आहे, घरात ब्रेडचा पुडा होता, ते ब्रेडचे स साईडचे कडे वगैरे कापून घेतले, कट करून घेतले आणि त्याचे काय थोडंसं दूध घालून मळून ना त्याचे गुलाबजामुन म्हणून बनवणार होते. त्याच्यासाठी मी ब्रे ब्रेडचे बघा साईडचे कडे कोपरे सगळे काढून घेते आणि ते कडे कोपरे पण टाकायचे नाहीत बरं का, नंतर ते मिक्सरला फिरवून घ्यायचं, छान हो बारीक हे होतं. नाही नाहीतर त्याचं ब्रेड क्रम असतं ना, ते म्हणजे आपण कोटिंग करतो चीज बॉल्स वगैरे त्यांना, त्याच्यासाठी ते यूज करायचं ब्रेड क्रम. थोडंसं क कडक झालं की ते हे करायचं, चुरा वगैरे करून ठेवायचा एखाद्या डब्यात, मग त्याचा ब्रेड क्रम म्हणून पण यूज होऊ शकतो. टाकून द्यायचं नाही ते कडे कोपरे वगैरे. इथे सगळे ब्रे ब्रेडचे साईड बाजूचे कट करून घेते आणि हे इझिली थोडंसं दूध टाकलं की इझिली थोडंसं मळलं जाईल लगेच, आणि पण ते मळत नाही, ते थोडंसं हे असतं हार्ड साईडचा बाजू भाग, त्याच्यामुळं मग ते साईडला करते आणि ते मिक्सरला फिरून घेणार आहे मी. इथे बघा चिवने थोडंसं हे कॅ कॅमेरा पाडला थोडंसं खालनं, ते किचनच्या इथून हात लावून हे करते. आता हे सगळे मी एकत्र करून ठेवणार आहे, एकत्र करून मळून घेणार आहे. आणि जे तुकडे आहेत, लाईट गेली बघा, करता करताच मध्येच लाईट गेली, परत आली लगेच. आमच्या इकडे रोज संध्याकाळी लाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे. थोडं जर वारं वगैरे आलं ना की लाईट जातेच जाते. हे पहा थोडंसं आता हाताने इझिली मळलं जाईल, पण जे आपण कडे कोपरे कापलेले आहेत ते मळ व्यवस्थित मळलं जात नाही, म्हणून ते थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहे. मग नंतर परत ते मळून घेणार आहे एकत्र.
इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जे साईडचे जे कडे कोपरे कापले होते ते वाटून घेणार आहे. आणि ते एक टोपल्यात एका साईडला मी सगळं साई वगैरे जमा केलेली आहे. मी डब्यामध्ये वगैरे विरजण लावते साई, ती साई सगळी एकत्र क केली काढलेली आहे टोपल्यामध्ये आणि आता ती हे करायचं आहे. इथे ट्रायपोडचा एक पाय नाही का थोडासा अलगद असा हे झालेला आहे, त्याच्यामुळे जो ट्रायपोड सारखा सारखा पडतोय. इथं आपली दिवाबत्ती वगैरे सर्व झालेली आहे देवांना. तर इथं आता चालू आहे आपलं थोडंसं गुलाबजामुन बनवायचं. पण काय असं काय प्रॉब्लेम झाला की नाही का भरपूरच उशीर झाला गुलाबजामुन बनवायला, त्याच्यामुळे मग ते पीठ मळलेलं होतं ते तसंच ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बनवलेले आहेत. हे पहा, ते वाटलेला चुरा पण त्याच्यात मिक्स केलेला आहे. आणि हे पीठ नाही का असंच झाकून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे गुलाबजामुन बनवले. काम करता करता भरपूर उशीर झाला होता आणि त्यातनं चिऊ रडत होती, मला घेऊ घेऊन बस. जोपर्यंत तिला घेऊन झोपत नाही मांडीवर तोपर्यंत ती झोपत नाही. आणि स्वामीचंही तसंच आहे, स्वामीलाही जोपर्यंत आपण बाजूला घेत नाही तोपर्यंत तो झोपत नाही. ते एकटे कधीच झोपत नाहीत ते दोघं. जोपर्यंत त्यांच्यासोबत आपण राहत नाही तिथं झोपत नाही तोपर्यंत ते तसेच असतात. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी लोणी पण काढून घेणार आहे पटकन, कारण की भरपूर दिवसाची साय जमलेली आहे ही. साधारणतः पंधरा ते वीस दिवसाची साय आहे, त्याच्यामुळं मग ठरवलं नाही का हे पण करून घ्यायचं. आणि प चिवच्या पप्पांनी गाजर आणले होते, ते गाजर पण नाही का असे पडून पडून हे झाले होते थोडेसे, म्हणून मग गाजर पण व्यवस्थित चिरून सोलून घेऊन किसून घेतले. त्याच्यामुळे अजूनच उशीर झाला आणि मुलांचा खाऊ वगैरे बनवायला भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे त्यांना खाऊन झोपायला वगैरे भरपूर उशीर झाला, म्हणून गुलाबजामुन करून राह करायचे राहील राहूनच गेले. ते आता उद्या सकाळीच करणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेन मी कसे झालेले आहेत. पण खरं सांगू का तुम्हाला, गुलाबजामुन चांगले झालेत, सगळं पाक वगैरे सर्व चांगलं झालेलं आहे. पण जसे आपले ते गुलाबजामुनचे खव्याचे लागतात ना गुलाबजामुन, तसे हे ख गुलाबजामुन एवढे लागत नाहीत टेस्टला. आहेत चांगले पण टेस्टला त्याचे ते त्याच्या एवढं ट लागत नाहीत. ते शंभर टक्के टेस्टला बे बेस्ट असतात. हे नऊ नाईंटी पर्सेंट असतात मी म्हणेन, नाईंटी टू नाईंटी फोरपर्यंत घ्या, पण एकदम हंड्रेड नाही आहेत. इथे बघा मी गाजरं सर्व धुवून वगैरे घेतलेत, खिसून वगैरे घेते ठेवते आणि त्याचा हलवा पण बनवायचा आहे. बघू आपण कधी बनवू, वेळ भेटला तर मी आताच बनवणार आहे, नाहीतर मी सकाळी बनवेन, तुम्हाला दाखवेनच. सगळं कामं एक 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 उरकायला लागले. फ्रीज रिकामं करत आहे, कारण की फ्रीजमध्ये भरपूर भाज्या वगैरे अशा पडलेल्या आहेत ज्या आपण करत नाहीत, ते तरी काय करायचे आहेत भाज्या वगैरे. एक तर माझं सर्व कामं आवरलेले होते म्हणून मी हे करत होते दिवस मावळल्यापासून. आपण घरात कितीही नाही म्हणलं तरी कामं निघतातच एक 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 एक. कधीच बायकांना असं मो मोकळं बसता येत नाही की काम आज नाही आहे. करेल तिथं काम असतं, करेल तिथं हात फिरवल तिथं हे असतं म्हणल्यासारखं आहे. गाजर वगैरे व्यवस्थित किसून घेते. हे पहा, तूप काढवायला ठेवलेलं आहे लगेचच मिक्सरला एक लोणी काढून. मिक्सरला लोणी काढलं, तीन ते चार वेळा धुतलं स्वच्छ पाण्याने. आता हे सकाळचा व्हिडिओ आहे, मी सकाळीच बनवत आहे गुलाबजामुन. छोट्या कढईमध्ये तेल घातलं आणि फ्रीजला ठेवलेलं पीठ काढलं, मळून घेतलं थोडंसं, अजून थोडंसं किंचित दूध टाकून, चमचाभर दूध टाकून त्यात, आणि एकीकडे पाकाला ठेवलेला आहे. एका गिलासाने मोठा ग्लास पाणी आणि साखर एक ग्लास असं ठेवते मी पाक. दहा ते पंधरा मिनटं चांगलं शिजवून घेते. तुम्ही पाहू शकता रंग वगैरे किती छान आलेला आहे गुलाबजामुनला. दिसतातही चांगले, पण टेस्टला त्याच्या एवढे हे नसतात खव्याच्या याच्या एवढे. खव्याचे खूप छान लागतात टेस्टला. शक्यतो मी खव्याचेच जास्त बनवते. हे मी पहिल्यांदाच ट्राय केलेले आहेत ब्रेडचे. मी ब्रेडचे कधी बनवत नाही, म्हणलं बघू चला ट्राय करून बघूया एकदा. लोक भरपूर लोक बनवतात म्हणून मी ट्राय करून बघितले, पण मला काही एवढे आवडले नाहीत पाहिजे तेवढे. मला खव्याचेच आवडतात जास्त करून गुलाबजामुन, आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतात खव्याचे. याचे ब्रेडचे कधी कोणाला नाही आवडत, आणि मी बनवले पण नाहीत पहिली गोष्ट कधी. पहिल्यांदाच डाव सक्सेस झाला, पहिलाच डाव मी म्हणेन असं. म्हणजे असं मनात शंका होती की होतं की नाही, का होतं की नाही, का वेस्ट जातं आहे, वाटोळं होतं आहे असं वाटत होतं मनात, पण नाही, सक्सेस झालं बरं का हा प्लॅन. किती छान रंग आला, टेक्चर वगैरे बघू शकतात तुम्ही.
खव्याच्या ह्याच्यामध्ये कसं होतं की पाक आहे ना तो आतमध्येपर्यंत मुरतो, पण ह्याच्यामध्ये एवढा आतमध्येपर्यंत जात नाही पाक, एकदम असं शेवटपर्यंत पाक जात नाही. आणि खव्याच्या ह्याच्यामध्ये शेवटपर्यंत पाक जातो, त्याच्यामुळे ते खायला पण छान लागतात. त्याच्यामुळे पण कदाचित हे मला एवढे आवडले नाहीत. पाहू शकता की ते छान झालेलं आहे. मी इथं क चेक करत होते पाक झाला आहे का नाही, चेक करत होते मी. पाकात टाकून दिलेत आणि झाकून सोडले आता मी त्याला. इथे मी मुलांचं खाऊ बनवत आहे दुसरीकडे. त्याच कढईमध्ये तेल सगळं काढून घेतलं, त्याच्यामध्ये तेल ठेवलं नाही आहे, त्याच्यामध्ये नुसतं लसूण आणि जिरे टाकलेले आहेत. आणि मुला